हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त वाढीव निधी देऊन आकांक्षित जिल्हा ही ओळख पुसणार असल्याचं वित्त व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनातून दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यस्तरीय प्रारुप आराखडा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा वार्षिक योजना 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सर्वसाधारण वार्षिक योजनेअंतर्गत प्रत्यक्ष 167 कोटी रुपयांचा प्रारुप आराखडा तयार करण्यात आला होता. या आराखड्यास जिल्हा नियोजन समितीनं मंजुरी दिली आहे. आज आयोजित राज्यस्तरीय प्रारुप आराखडा बैठकीत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी 171 कोटी 49 लाख 5 हजार रुपयांची अतिरिक्त मागणी केली होती. त्यापैकी सर्वसाधारण वार्षिक योजनेअंतर्गत 171 कोटी 49 लाख 5 हजार रुपयांचा अतिरिक्त निधी वाढवून दिलाय. त्यामुळे आता जिल्ह्याचा वार्षिक योजनेचा आराखडा 338 कोटी 49 लाख 5 हजार रुपये करण्याची मागणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केली. या बैठकीस मंत्रालयातून आमदार राजू नवघरे, सतीश चव्हाण, अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे, प्रधान सचिव सौरभ विजय, दूरदृश्य प्रणालीद्वारे अल्पसंख्याक विकास औकाफ पणन मंत्री, हिंगोलीचे जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, तर हिंगोलीतून आमदार तान्हाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्याची सकारात्मक GDP वाढ ही आनंदाची बाब असून खात्यावर असलेला उपलब्ध निधी त्वरित खर्च करावा, तसेच निवडणूक आचारसंहिता गृहीत धरून खर्चाला प्राधान्य देऊन सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवून सरकारचा पैसा योग्य ठिकाणी दर्जेदार कामं होण्यासाठी खर्च करावा, तसंच प्रधानमंत्री महत्त्वाकांक्षी योजना व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा जास्तीत जास्त निधी खर्च करण्याला प्राधान्य द्यावं. केंद्र शासनाचा जास्तीत जास्त निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावेत. हिंगोलीचा आकांक्षित जिल्हा म्हणून असलेली ओळख पुसण्यासाठी जास्तीत जास्त मदत करण्यात येईल. तसंच जिल्हा वार्षिक योजनेचा चालू वर्षाचा 100% निधी खर्च करावा. श्री संत नरसी नामदेव व औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रासाठी निविदा प्रक्रिया व तांत्रिक मान्यतेची प्रक्रिया पूर्ण करावी, यासाठी आवश्यक तो निधी दिला जाईल. हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ, लोकसंख्या, नीती आयोगानं आकांक्षित जिल्हे व तालुके या सर्व बाबींचा विचार करून जास्तीत जास्त निधी देण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी सांगितलं. राज्यस्तरीय आयोजित ऑनलाईन बैठकीत वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी यावर्षीचा राहिलेला निधी वेळेत खर्च करावा, कोणताही निधी व्यपगत होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसंच पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या विनंतीनुसार मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून आराखडा अंतिम करण्यापूर्वी जास्तीचा वाढीव निधी देण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल, असंही यावेळी सांगितलं. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी हिंगोली जिल्ह्यातील रस्ते, ग्रामीण रुग्णालय, आरोग्य केंद्रे, प्रशासकीय इमारती, श्री संत नरसी नामदेव व औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र विकास तसंच शहरांचा पायाभूत व मूलभूत विकास करण्यासाठी जास्तीत जास्त वाढीव निधी देण्याची मागणी केली.